शांतिब्रह्म एकनाथ महाराज बुरगुंडा या प्रकरणातून आपल्याला मार्गदर्शन करतात. बुरगुंडा म्हणजे पुत्र. तो पुत्र कोणता? तो पुत्र तो कुपुत्र नाही तर तो सुपुत्र असला पाहिजे. तो पुत्र असा पुत्र, ऐसा पुत्र देई गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. बुरगुंडा म्हणजे मुलगा, तो सामान्य मुलगा नाही. बुरगुंडा म्हणजे जगामध्ये ज्याची ख्याती आहे असे बुरगुंडा होईल. बुरगुंडा म्हणजे ज्ञान, या जगाचं ज्ञान, या नवविध भक्तीचं ज्ञान, या नवविध शक्तीचं ज्ञान आणि नव अवताराचं ज्ञान, वराह ज्ञान, वराह अवतारामधलं असलेलं ज्ञान, वामन अवतारामध्ये असलेलं ज्ञान, नरसिंह अवतारामध्ये असलेलं ज्ञान, या नवही अवतारामध्ये भगवान परमात्म्यानं जे मार्गदर्शन केलं त्याचं, त्या ज्ञानाचं नाव, प्रत्येक अवतारातलं ज्ञान त्याला बुरगुंडा म्हणतात. बुरगुंडा झाला शंकराला, शंकराच्या पार्वतीला, आधी नमन वंदू त्याला त्या गणपतीला. आणि असा पुत्र झाला, एकमेव पुत्र झाला शंकरजींना. पार्वती मातेनं सकाळी आंघोळ करण्याच्या अगोदर आपल्या पुत्राची निर्मिती करून त्या ठिकाणी ठेवलं आणि रक्षणासाठी ठेवलेल्या पुत्राला सांगितलं आतमध्ये कोणाला येऊ देऊ नको. त्यावेळेस शंकरजी प्रकट झाले. शंकरांनी पाहिलं आपल्याला आपल्याच घरामध्ये जायला निषिद्ध आहे. आणि मग त्यावेळेस त्या पुत्राचं शिर धडा वेगळं केलं. पार्वती माता आंघोळ करून आल्या, स्नान करून आल्या आणि त्यांनी नंतर विचारलं, का हो माझा पुत्र कुठे आहे? त्यांनी सांगितलं तुझ्या पुत्राला मारलं मी. तिनं सांगितलं तो पुत्र मी तयार केला होता, माझ्या मायेनं तयार केला होता, माझा पुत्र मला परत आणून द्या. आणि मग त्या पार्वती मातेच्या इच्छानुसार सेवकांना शंकरजींनी सांगितलं, जा जंगलामध्ये आणि जो पहिला प्राणी भेटेल त्या प्राण्या प्राण्याचं शिर धडा वेगळं करून आणा आणि मला या पुत्राला पुन्हा जिवंत करायचंय. आणि मग तो पुत्र आणला गेला आणि त्या पुत्राचं शिर, जो गजराज आहे त्या गजाचं शिर बसवलं आणि त्याला आपण गणपती म्हणतो. असा पुत्र तयार झाला ज्याची प्रत्येक कार्याला सुरुवात करताना त्या पुत्राची आपण आठवण काढतो. असा गणपती पुत्र जन्माला आला. पुत्र झाला, भृगुंडा झाला दशरथाला, दशरथेच्या कौशल्याला राम नाव ठेविले त्याला आणि रावणाचा वध केला. असा पुत्र जन्माला आला, असा भृगुंडा जन्माला आला, असा भुरगुंडा जन्माला आला ज्यानं सत्ययुगामध्ये रामावतार घेऊन या सगळ्या राक्षसांचा वध केला आणि अधर्माचा नाश करून धर्माचं राज्य आणण्यासाठी त्यानं अवतार कार्य घेतला. असा पुत्र तयार झाला पाहिजे, रामासारखा सगळ्या राक्षसांना नाश करणारा असा पुत्र झाला पाहिजे. या महाराष्ट्राच्या मातीला सोळाव्या शतकामध्ये असा एक पुत्र जन्माला आला जिजाऊंच्या पोटी शिवनेरी किल्ल्यावर. त्या पुत्राचं नाव सगळ्यांना माहित आहे, शिवछत्रपती राजे शिवाजी. तो पुत्र जन्माला आला आणि या महाराष्ट्राच्या मातीला मातीचं औक्षण झालं. बाराशे पंचवीस या दिवशी मुघलांची यवनांनी या महाराष्ट्रावरती अतिक्रमण केलं आणि त्या निपातातून चार साडेचारशे वर्षाची मुघल सत्ता उखळवून टाकून माझ्या छत्रपती शिवाजी राजांनी स्वराज्याची स्थापना केली आणि तो एक बुरगुंडा महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आला. शांतिब्रह्म एकनाथ महाराज पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, असा पुत्र आपल्याला जन्माला आला पाहिजे. श्रीकृष्ण जन्माला आला, यमुना नदीला पूर आला, राम जन्माला आला, सगळ्या देवाने जय जयकार केला, दुर्योधन जन्माला आला, रक्ताचा पूर व्हायला आणि तुम्ही आम्ही जन्माला येतो त्यावेळेस आलेला पाऊस निघून जातो. ही आपली जन्माला येण्याची पद्धती आहे आणि देवांची जन्माला येण्याची पद्धती आहे. आणि म्हणून असा पुत्र पाहिजे की जो या तिन्ही लोकांमध्ये आपला झेंडा तयार होईल. परंतु पुत्र पोटाला येण्यासाठी मा जिजाऊ साहेबांना डोहाळे लागले. मा जिजाऊ साहेबांना डोहाळे कसे लागले? सिंहावरती बैसावे, हातात खडग घ्यावे, हे डोहाळे जिजाऊ साहेबांना लागले. आणि आपल्या सगळ्या मातींना, आपल्या सगळ्या माता, तुमच्या आमच्या सहित सगळ्या मात्यांना डोहाळे लागतात. कसले डोहाळे लागतात? माती खाण्याचे डोहाळे लागतात. मग माती खाण्याचे जर डोहाळे लागले तर काय जन्माला येईल? छत्रपती शिवाजी राजा थोडी जन्माला येणार आहे. माती खाण्याचे डोहाळे लागल्यानंतर गांडुळं जन्माला येतील. आणि मग एकदा गांडुळं जन्माला आली का इकडं वळवळ, तिकडं वळवळ, सप्त्यात वळवळ, देवळात वळवळ, भजनात वळवळ, गावात वळवळ, अशी वळवळ करणारी गांडुळं प्रत्येक गावात आहे. अशी गांडुळं जन्माला येतात आणि म्हणून चांगली कामं रोखण्याचं काम हे करत असतात. अशी मुलं जन्माला का कशी येतात? तर आपल्या महिला मंडळींना सुद्धा डोहाळे तसेच लागले पाहिजे, नाही का? आणि म्हणून आपल्याला डोहाळे लागतात. आमच्या माता भगिनी गरोदरपणामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या मालिका टीव्हीवर पाहतात. माझ्या नवऱ्याची बायको, तुझी माझी जमली जोडी, तू तिथं मी. आणि मग अशा पद्धतीच्या मालिका आपण जर पाहत असू, आपले डोहाळे जर असे असतील तर आपल्या पोटी जन्माला येणारी प्रजा त्याच पद्धतीची जन्माला येईल, खान तशी माती, नाही का? आणि म्हणून आपण जीवनामध्ये आपल्या पोटी संतती निर्माण व्हावी लागत असेल, सुसंस्कारी जन्माला यावं लागत असेल तर संस्कार जल गरजेचे. आणि असे संस्कार कसे करावे? भारुडातून शांतिब्रह्म एकनाथ महाराज म्हणतात. भारूड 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 म्हणजे काय? भारूड याचा अर्थ बहुरूढींचा एकमेव अर्थ, जो जनसामान्यांना कळण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या पात्रातून शांतिब्रह्म एकनाथ महाराजांनी उपदेश केला. पुरुष असताना अनेक प्रकारचे ग्रंथ लिहिले, परंतु या सामान्य माणसाला, घरातल्या चुलीजवळच्या असलेल्या स्त्रीला ज्ञान मिळालं पाहिजे, ज्ञान कळालं पाहिजे, संसारातल्या लोकांना जीवनाचा अर्थ कळाला पाहिजे. आणि असा जीवनाचा अर्थ कळण्यासाठी शांतिब्रह्म एकनाथ महाराज स्वतः स्त्री झाले. बुरगुंडा सांगितला, त्यांनी नवरी सांगितली, त्यांनी अनेक प्रकारच्या भारुडामधून गवळणीच्या रूपाने स्वतः स्त्री होऊन हा सगळा भाव प्रकट केला. याचं कारण स्त्री ही अनंत काळाची जननी असते आणि अनंत काळाची माता असते. संस्कारानं दोन पिढ्यांचा उद्धार करणारी स्त्री असते. म्हणून शांतिब्रह्म एकनाथ महाराजांनी भाडून भारुडाच्या कल्पना मांडल्या आणि स्वतः स्त्री भाव धारण केला आणि स्वतः स्त्री भाव धारण करून माता झाले. आणि मातेच्या माध्यमातून पुढची पिढी निर्माण करण्यासाठी बुरगुंडा हे रूपक त्यांनी शोधून काढलं. आणि या बुरगुंड्याचा अर्थ ज्ञान. असा असा पुत्र, ज्ञानपुत्र माझ्या पोटी जन्माला आला पाहिजे, जो पुढची पिढी चांगली सुसंस्कारित घडवेल, निर्व्यसनी घडवेल. आणि ही निर्व्यसनी